नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर येथील लाखे कुटूंबावर 20 वर्षापासून बहिष्कार हा आरोप बिनबुडाचा, शिवाजी लाखे कुटुंबाचे प्रतिउत्तर. आंतरजातीय लग्न केल्याने भावकीने गेले 20 वर्षापासून वाळीत टाकला असल्याचा श्रीकांत रावण लाखे यांनी चुलत भाऊ शिवाजी लाखे यांच्यावर आरोप करत कायदेशीर कारवाई करण्यासाठी भीमसेना संघटनेच्या वतीनं सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलं आहे. मात्र श्रीकांत लाखे यांनी बहिष्कार व वाळीत टाकल्याचा बनाव करून चुकीची माहिती देत सर्वांची दिशाभूल करत असल्याचे त्यांचे चुलत बंधू शिवाजी लाखे यांनी सांगितलं. शिवाजी लाखे म्हणाले की 2014 साली माजी मंत्री जयंत पाटील यांच्या साक्षीने जात पंचायत कायदा बंद करण्यात आला आहे. तेव्हापासून या कायद्याखाली कोणतीही पंचायत अस्तित्वात नसताना सुद्धा श्रीकांत लाखे यांनी हेतू परस्पर बहिष्कार टाकल्याचे खोटे सांगत आमची बदनामी केली आहे. मी अपंग असल्याने कुटुंबासोबत इस्लामपूर येथे वास्तव्यास आहे. श्रीकांत हे स्वतःहून इचलकरंजीला वास्तव्यास गेले आहेत. त्यांना कोणीही जायला सांगितलं नाही असे सांगत आरोपाचे खंडन केलं. तर श्रीकांत लाखे यांचे आरोप पूर्णपणे चुकीचे असल्याचे शिवाजी लाखे यांनी Yes News Maharashtra चॅनलशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी शिवाजी रंगराव लाखे, इस्लामपूर. श्रीकांत रावण लाखे यांनी जे आरोप केलेले आहेत की आम्हाला समाजातनं वाळीत टाकलेले आहेत किंवा बहिष्कृत केलेले आहे, त्या अनुषंगानुसार काही तसं कृत्य केलेलं नाही. तसेच जात पंचायत हा कायदा 2014 रोजी माननीय जयंत पाटील साहेब, विलासराव देशमुख साहेब, माननीय DYSP Laxmikant Patil यांच्या अनुषंगानुसार, माननीय स्वर्गीय विजयभाऊ पाटील यांच्या अनुषंगाने, यांच्या पुढाकाराने त्या गोष्टी जात पंचायत 2014 रोजी संपुष्टात आलेल्या अनुषंगानुसार त्याने त्याच्यावर आमच्या समाजाने किंवा मी वैयक्तिक वाळीत किंवा बहिष्कार टाकणे हा कुठला आमच्याकडून अनधिकृत प्रकार घडलेला नसून त्याच्या वैयक्तिक कारणामुळे तो बाहेरगावी गेला आणि त्याच्याशी आमचा नातेवाईकाचे संबंध आहेत. पण आम्ही त्याला वैयक्तिक म्हणलो नाही की बाबा तू आमच्या इथं येऊ नको, जाऊ नकोस, आमच्या सुखदुःखात येतोस, सगळ्या गोष्टीत येतोस. माझी आई वारली त्या टायमाला आला, माझी चुलती वारली त्या टायमाला आला, किंवा 2014ला जात पंचायत बंद झाली, याच्यावर कुठल्याही लेखीटाकी विषय असा नाही की आहे की तू येऊ नको, जाऊ नकोस. तुझ्यानुसार तू गेलास, तुझ्या मर्जीनुसार तू राहिलास, तू काय जे केलंस ते तुझ्या सर्वस्व मतानुसार केलंस ना. आता आमची आणि माझ्या समाजाची आणि तू जरी झालास त्या एक समाजाचा घटकच आहेस ना. ने जो विषय केलेला आहे श्रीकांत रावण लाखे याने जो विषय केला आहे की मला बहिष्कृत केला आहे, जातीच्या बाहेर वाळीत टाकलेला आहे, याच्या कुठल्याही गोष्टीला याचं अनुसरण उत्तर नाही. कारण मी त्याच्या सुखदुःखाच्या गोष्टीत सामील होत होतो, तो माझ्या होत होता. निवेदन जे दिलंस ह्याचं समिस्त बाबा तू वाळीत टाकलं म्हण, बहिष्कृत करणे म्हण, ह्याचा काही आम्ही तसं काही केलेलंच नाही.